नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेऊया सरकारी मोजणी फीबद्दल. मित्रांनो, सरकारी मोजणी फी भरत असताना आता सध्या त्यांनी केवळ दोनच पर्याय आपल्याला उपलब्ध करून दिले आहेत, एक नियमित मोजणी आणि एक द्रुतगती मोजणी. महापालिका आणि नगरपालिका हद्दीबाहेरील ग्रामीण भागासाठी नियमित मोजणीसाठी पहिल्या दोन हेक्टरपर्यंत आपल्याला दोन हजार रुपये भरावे लागतात आणि तेथील प्रत्येक दोन हे हेक्टरपर्यंत आपल्याला पुन्हा दोन हजार रुपये भरावे लागतात. आता यामध्ये तुमचा एन एफ भूखंड जरी असेल तरीसुद्धा पहिल्या प्लॉटला तुम्हाला दोन हजार भरावे लागणार आणि तिथून पुढच्या प्रत्येक प्लॉटला तुम्हाला दोन हजार भरावे लागणार. तुमचा पोट हिस्सा जरी असेल तरी पहिल्या हिस्स्याला दोन हजार आणि तिथून प्र-, पुढच्या प्रत्येक हिस्स्याला तुम्हाला दोन हजार भरावे लागणार. हेच द्रुतगती मोजणी फी भरत असताना ह्याच्या चार पट भरावे लागणार, म्हणजे पहिल्या दोन हेक्टरपर्यंत तुम्हाला आठ हजार रुपये भरावे लागणार आणि तिथून पुढच्या प्रत्येक दोन हेक्टरला पुन्हा आठ आठ हजार रुपये तुम्हाला भरावे लागणार. आता महापालिका हद्दीमध्ये किंवा नगरपालिका हद्दीमध्ये हेच मर्यादा त्यांनी दोन हेक्टरची एक हेक्टर केल्या आणि फी तीन हजार केल्या, म्हणजे पहिल्या एक हेक्टरपर्यंत तुम्हाला तीन हजार रुपये भरावे लागणार आणि ति-, तिथून पुढच्या प्रत्येक एक हेक्टरला तुम्हाला पुन्हा तीन हजार रुपये भरावे लागणार. त्यानंतर तुम्ही जर द्रुतगती मोजणी करणार असाल तर पुन्हा याच्या चारपट म्हणजे पहिल्या एक हेक्टरपर्यंत तुम्हाला बारा हजार भरावे लागणार आणि तिथून पुढच्या प्रत्येक एक हेक्टरसाठी पुन्हा बारा हजार भरावे लागणार. तसेच तुम्हाला जर तुमचा बिनशेती भूखंड असेल तर त्या पहिल्या एका प्लॉटला द्रुतगतीसाठी तुम्हाला बारा हजार भरावे लागणार आणि प्रत्येक पुढच्या प्लॉटसाठी पुन्हा बारा बारा हजार रुपये भरावे लागणार. आता जर तुमची संस्था असेल, फर्म असेल, उद्योगधंदा असेल, कंपनी असेल तर तुम्हाला ग्रामीण असो अथवा शहरी असो, तुम्हाला शहरी दराप्रमाणे म्हणजे नियमित मोजणीसाठी प्रत्येक हेक्टरला तीन हजार आणि त्या पुढच्या प्रत्येक हेक्टरला तीन हजार आणि द्रुतगती मोजणीसाठी तुम्हाला बारा हजार आणि त्या पुढच्या प्रत्येक हेक्टरसाठी बारा हजार रुपये भरावे लागणार. याचप्रमाणे ह्याच दराने तुम्हाला कोर्ट कमिशन मोजणीसाठीही भरावे लागणार. नियमित मोजणीची मुदत आहे चार महिने आणि द्रुतगतीची मुदत आहे एक महिना. म्हणजे इतक्या कालावधीमध्ये आपल्या जागेची मोजणी होऊन आपल्या हातामध्ये तो मोजणीचा नकाशा पडायला पाहिजे, आपल्याला ते नकाशाची कप्रत मिळायला पाहिजे, अशी यामध्ये तरतूद केलेली आहे.
आता मित्रांनो, यानुसार जर आपली मोजणी मुदतीत झाली नाही तर आपण त्यानंतर तात्काळ आपल्या जिल्ह्यातील जिल्हाधिकारी कार्यालयातील जिल्हा लोकशाही दिनामध्ये आपण आपण भरलेल्या अर्जाची पोहोच, भरलेल्या चलनाची प्रत घेऊन लोकशाही दिनामध्ये आपण अर्ज करावा. म्हणजे आपल्याला त्यानंतर तात्काळ आपल्या मुदतीत आपली मोजणी होऊन आपल्याला आपलं काम पूर्ण होऊ शकतं. त्याचप्रमाणे आपल्याकडे ही मोजणी करत असताना या संदर्भातील कोणतेही स्तरावरील कर्मचारी यांनी जर आपल्याकडे लाचेची मागणी केली तर आपल्या जिल्ह्यातील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे त्याची तक्रार नोंदवा, सबळ पुरावे द्या आणि त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करून आपलं काम पूर्ण करून घ्या. मित्रांनो, ही माहिती आवडली असेल तर तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आमच्या व्हिडिओला आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.